नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचं स्वागत आहे. राखी सप्ताहातली दुसरी राखी मी बनवायला घेत आहे. चला तर मैत्रिणींनो, बनवूया आपण राखी. राखी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 3 नंबरचे क्रिस्टल मोती, कोणतेही रंग घ्या, मी इथं जांभळा घेतलाय. 3 नंबरचे हिरवे क्रिस्टल मोती, हा छोटा एक मोती मिळतो, हे असे मोती मिळतात, हा मीडियम साईज आहे. आणि हे असे बीड्स वगैरे बरेच प्रकारचे मिळतात दुकानांमध्ये, ते घेतले. आणि याच्यासाठी ही कॅप घेतलेली आहे या बीडसाठी, आणि दोरा घेतलेला आहे. या अशा दुकानांमध्ये लड्या मिळतात, त्यातला तुम्हाला जो कोणताही हवा असेल तो रंग आणा. आणि दोऱ्याला सुई तवण्यासाठी म्हणून जरा फेविकॉल लावायचा, त्यामुळे दोरा घट्ट होतो व सुईत सहज ओवला जातो. आणि दोरा कापण्यासाठी कात्री. आणि आम्ही साधारण 90 सेंटीमीटर दोरा सुईमध्ये ओवून घेतला आहे आणि डबल केलेला आहे. चला मग मैत्रिणींना बनवूया आपल्या लाडक्या भावासाठी राखी. सुईवर एक हिरवा क्रिस्टल ओवून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर हा गोल्डन मोती ओवून घ्यायचा आहे. साधारण इथपर्यंत आणायचा आहे त्याला. परत एक हिरवा क्रिस्टल मोती ओवून घ्यायचा आहे, एक गोल्डन मोती ओवून घ्यायचा आहे, एक हिरवा क्रिस्टल ओवून घ्यायचा आहे, एक गोल्डन डमरू मोती ओवून घ्यायचा आहे आणि एक जांभळा क्रिस्टल ओवून घ्यायचा आहे. आता आपण मधला जो मोठा मोती आहे त्याची कॅप ओवून घ्यायची आहे, त्याच्यावर हा पांढरा मोती घालायचा आहे मोठा, त्याच्यावर परत ही कॅप आता उलट्या बाजूनी घालायची आहे आणि एक जांभळा क्रिस्टल मोती ओवून घ्यायचा आहे, एक गोल्डन डमरू मोती ओवून घ्यायचा आहे, एक हिरवा क्रिस्टल मोती ओवून घ्यायचा आहे, परत एक डमरू मोती ओवून घ्यायचा आहे, परत एक हिरवा क्रिस्टल मोती ओवून घ्यायचा आहे, परत एक डमरू मोती ओवून घ्यायचा आहे, परत एक हिरवा क्रिस्टल मोती ओवून घ्यायचा आहे. हे पहा, झाली की नाही आपली राखी अगदी 5 मिनिटामध्ये. आता काय करायचं आहे, आपण ह्याला मोठ्या मोत्याला सेंटरवर घ्यायचं आहे असं, आणि सुई काढून टाकायची आहे. दोरा कट करणार आहे मी सुईचा.
आणि इथे एक गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली राखीतले मोती विखरणार नाही. साधी गाठ आहे, काही विशेष नाही आहे. या बाजूनी पण एक गाठ मारून घ्यायची आहे. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर राखी बनवून झाली 5 मिनिटामध्ये. अशाच नवीन नवीन कॉम्बिनेशनमध्ये, वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये बनवून तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता किंवा तुम्ही कुणालाही हवी असेल तर तुम्ही विकू शकतात. मग मैत्रिणींनो, कशी वाटली राखी मी बनवलेली? जर ही राखी आवडली असेल तर राखीला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.